नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज गणपती बाप्पाचे आगमन म्हणल्यावर पोरं आमची कशी नटल्यात बघा की.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
गणेश गणेश मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
मग काय, गणपती बाप्पाच्या गजरातच की गणपतीला आणण्यासाठी आम्ही निघालो सगळीजण. हा गणपती उत्सव सण आपल्या महाराष्ट्रात पण नाही तर देशात पण नाही आणि जगात पण साजरा करतात. किती बाप्पाचे महत्त्व आहे बघा की. ही मूर्ती बालगणेश आहे बघा, किती मस्त मूर्ती दिसते बघा की. सगळ्या गणपतीच्या मूर्तीमध्ये बालगणेश ही मूर्ती सगळ्याच्यापेक्षा वेगळीच असते, म्हणजे एक नंबर भारी दिसाय असते, कारण गणपती बाप्पाचे बालरूप असते ना ते.
मोरया मोरया.
लहान असताना मी वडिलांच्याबरोबर गणपती आणायला जायचो. त्यावेळी लहान मूर्ती आमच्याकडे असायची आणि मोठी मूर्ती ही आमच्या वडिलांच्याकडे असायची. गणपती बाप्पाला दुखवू नये म्हणून. तर आमची स्वरा म्हणाली, मी मूर्ती मी घेणार. मग आम्ही कोण अडवणार? विघ्नेशला म्हणालो थांब, स्वराज घेऊ दे. आणि 1 किलोमीटर तब्बल अंतर तिने चालून मूर्ती घेतली. घरात आल्यानंतर आमच्या घराचे असे स्वागत होते. मूर्तीला ओवाळला जातं आणि मूर्ती आम्ही आत. लहान मुलांचं पण कसं असते बघा की, सगळ्या सणामध्ये लहान मुलं जास्त आनंद देतात, त्यामुळे सण करताना सुद्धा आपल्याला किती आनंद वाटते बघा की. या आठवड्यात जर गणपती बाप्पा येणार म्हणजे आपल्या सगळ्या गोष्टी सगळ्या आठवण राहतात. म्हणजे गणपती बाप्पा कोण होते, त्यांनी काय काय केले.
गणेश गणेश गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पांचे बायकोचे नाव रिद्धी सिद्धी आणि त्यांच्या अपत्यांचे नाव शुभ आणि लाभ. म्हणजेच आपण कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात आपण श्री गणेशाने सुरुवात करतो. शुभ लाभ हे लिखाण. गणपती बाप्पा येणार म्हणून आम्ही आरास पण त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने केली होती. मग मित्रांनो, कसे वाटले आमच्या गणपती बाप्पाचे देखणे रूप आणि गणपतीला केलेली सजावट, नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.